ओमकारला पूजा झाल्यानंतर फोन आला होता. खूप महत्त्वाचा असल्यामुळे तो स्टडी रूममध्ये जाऊन बोलत असतो आणि बोलता बोलता त्याचे काम पण करत असतो. इकडे गौरीला विचार करत करत झोप लागते आणि ती सोफ्यावर बसल्या बसल्या झोपून जाते. खूप उशिराने ओमकारचे काम संपते आणि तो स्टडी रूममधून बाहेर येतो. खरं तर त्याला जरा म्हणून माहिती नव्हते की गौरी त्याच्या रूममध्ये आहे म्हणून. तो स्टडी रूममधून जसा बाहेर येतो तसाच वॉशरूममध्ये जातो आणि फ्रेश होऊन बाहेर येतो आणि त्याला समोर गौरी झोपलेली दिसते. गौरी खूप शांत झोपलेली होती. तिला बघून ओमकारला खूप आनंद होतो. तो हळूहळू चालत तिच्याजवळ येतो आणि खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. तिने आता पण सिंपल अशी साडी नेसली होती. भांगेत त्याच्या नावाचा सिंदूर, कपाळावर नाजूकशी टिकली, गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र आणि हातात हिरवा चुडा. खूपच निरागस आणि सुंदर ती दिसत होती. तो तर काही वेळ तिला पाहण्यात हरवतो. भानावर येत तिला दोन्ही हातात उचलून घेतो आणि तिच्याकडे पाहत तिला बेडवर घेऊन येतो. तिला बेडवर नीट झोपवतो. तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो आणि तो पण तिच्या शेजारी आडवा होतो. त्याला अजून पण विश्वास बसत नव्हता की त्याचे आणि गौरीचे लग्न झाले आहे म्हणून आणि ती त्याच्याच रूममध्ये, त्याच्याच बेडवरती, त्याच्याच शेजारी झोपली आहे. तो हळूच तिच्याजवळ सरकत तिच्या कपाळावर किस करतो आणि पुन्हा तिच्या शेजारी झोपतो. स्वीटी, आपले लग्न ज्या परिस्थितीत झाले तसे लग्न नव्हते करायचे मला तुझ्याशी, पण माझाही नाईलाज होता. पण स्वीटी, मागच्या 1.5 महिन्यापासून मी तुला कुठे कुठे नाही शोधले, पण तू कुठेही मला सापडली नाही. स्वीटी, तुला माहिती आहे मी तुला फर्स्ट टाईम बघितले होते. आणि त्याला मागची गोष्ट आठवते जेव्हा त्याने गौरीला पहिल्यांदा पाहिले होते. मी मुंबईला ऑफिसच्या कामासाठी आलो होतो. मी ताज हॉटेलमध्ये थांबलो होतो. तेव्हा एकटाच असल्यामुळे मी खाली फिरायला आलो. सकाळी सकाळी तिथे खूप फ्रेश वाटत होते. गेटवे ऑफ इंडियाच्या समोर उभं राहून थंडगार हवेत मी फिरत होतो. खूपच मनमोहक असे वातावरण होते आणि सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी पण नव्हती. आणि तेव्हाच एक टॅक्सी आली आणि त्यातून 4-5 मुली खाली उतरल्या. सकाळच्या शांततेत फक्त त्या मुलींच्या बोलण्याचा आवाज येत होता. त्या पण माझ्यापासून थोड्या अंतरावर थांबल्या आणि फोटो काढू लागल्या. आता त्यांना ग्रुप फोटो काढायचा होता आणि म्हणून ते शोधत होते.
की कुणीतरी आमचा सगळ्यांचा फोटो काढावा. आणि तेव्हाच गौरी तिचा मोबाईल घेऊन ओमकारच्या समोर येऊन उभी राहते. पण इकडे मात्र आपला हिरो गौरीलाच पाहत असल्यामुळे त्याला कळतच नाही की ती समोर आली आहे म्हणून. गौरी त्याला आवाज देते, क्यूज मी, तरी त्याचे लक्ष नसते. ती पुन्हा त्याला आवाज देते, क्यूज मी, आणि ओंकार तिच्या आवाजाने भानावर येतो आणि तिला एवढ्या समोर बघून त्याला खूप आनंद होतो. पण तोच ती बोलते, प्लीज तुम्ही आमचा ग्रुप फोटो काढाल का? ओंकार स्माईल करत, या शुअर, आणि तो तिच्या हातातून फोन घेतो. तशी गौरी पळत जाऊन तिच्या फ्रेंडसोबत उभी राहते आणि ओंकार त्याचा फोटो काढतो. बरेच 4-5 फोटो काढतो. फोटो काढून झाल्यानंतर गौरी तिचा फोन घ्यायला त्याच्याजवळ येते. तो पण तिचा फोन देतो आणि गौरी स्माईल करत त्याला thank you म्हणते. तो पण हसत तिला welcome म्हणतो आणि ती जायला वळणार की खाली पाणी असल्यामुळे तिचा पाय सरकतो आणि ती पडणार की ओंकार तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. हे सगळं एवढं अचानक होतं की दोघांना पण कळत नाही. त्यात पडायच्या भीतीने ती ओंकारला घट्ट पकडून उभी असते आणि आपला हिरो मात्र तिला पाहण्यात व्यस्त असतो. सकाळी सकाळी ती खूपच फ्रेश दिसत होती. तिचे ते सुंदर ब्राऊन डोळे, कोरीव अशा भुवया आणि दाट अशा पापण्या, स्ट्रॉबेरीसारखे लाल चुटूक ओठ, खूपच निरागस आणि सुंदर ती दिसत होती. त्यात तिने ब्लॅक कलरचा टॉप आणि जीन्स घातली होती. ब्लॅक कलरमध्ये ती खूपच उठून दिसत होती. ओंकार तर तिच्याकडे पाहण्यात एवढा हरवला होता. ती मात्र त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत होती. तोच तिच्या फ्रेंड्स तिच्याजवळ आल्यात आणि त्या आवाजाने ओंकार भानावर आला आणि त्याने तिला सोडले. गौरी त्याच्याकडे पाहत सॉरी बोलली आणि तिच्या फ्रेंड्ससोबत निघून गेली. ती जाताच ओंकारने हसत त्याच्या केसांवरून हात फिरवला. पहिल्या पाहण्यातच आवडली होती ती त्याला, पण तिच्या मनात मात्र असे काहीही नव्हते. ती आणि तिच्या फ्रेंड्स टॅक्सीमध्ये बसताना त्याला दिसतात आणि ओंकार तिथे पळत जाणार की ती टॅक्सी निघून जाते. कुठे गेली असेल ती, कुठे राहत असेल, त्याला आता तिच्याबद्दल जाणून घ्यायचे होते. पण तोपर्यंत ती निघून गेली होती. ओंकार पुन्हा तिच्या विचारात हरवतो. किती निरागस दिसत होती ती, परीसारखी सुंदर. तिचा विचार करत तो पण हॉटेलमध्ये येतो. तोच त्याला कोणाचा तरी फोन येतो आणि तो फोनवर बोलत अजूनही तिचाच विचार करत असतो. कारण ती त्याला एवढी आवडली होती की तिला विसरण्याचा विचारही ओंकारच्या मनात येणार नव्हता. वन साइड लव्ह अशी त्याची अवस्था होती.
तोच फोनवर पलीकडील व्यक्ती बोलते, सर, आपली मीटिंग आहे, तुम्ही निघालात का? तसा ओंकार त्याच्या विचारांमधून बाहेर येतो आणि मीटिंगसाठी जायला निघतो. पण मनात विचार मात्र त्या मुलीबद्दल असतात, कारण त्याला तिच्याबद्दल काहीही माहिती नव्हते. इव्हन तिचे नाव पण माहिती नव्हते त्याला. त्यानंतर तो मीटिंगमध्ये बिझी होतो. यात 3-4 दिवस निघून जातात. पण या 3-4 दिवसात एक सेकंद असा नव्हता की त्याला त्या मुलीची आठवण आली नसेल. उद्या त्याला पुण्याला जायचे असल्यामुळे तो त्याच्या जुळ्या भाऊ बहीणसाठी आणि आईसाठी शॉपिंग करायला मॉलमध्ये जातो आणि त्यांना आवडतील असं सामान तो घेत असतो की पुन्हा त्याला कुणीतरी येऊन धडकते आणि आता पण ती समोरची व्यक्ती पडेल की ओंकार त्या व्यक्तीच्या कमरेत हात घालून तिला पकडतो आणि त्याचे लक्ष तिच्या चेहऱ्याकडे जाते आणि तो पाहतच राहतो. त्या व्यक्तीला बघून त्याला एवढा आनंद होतो की नकळत त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. पण आताही ती व्यक्ती त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत असतेच की पुन्हा तिची एक फ्रेंड येते. त्या मुलीचा हात पकडून तिला सरळ उभं करते. काय गं, नेहमी नेहमी काय कुणालाही धडकत असते, नीट बघून चालता येत नाही का तुला? आणि आता पण ती मुलगी खाली पाहत ओंकारला सॉरी बोलते. ओंकार तिच्याशी काही बोलणार की त्या मुलीची फ्रेंड तिला घेऊन निघून जाते. ओंकारच्या ते नंतर लक्षात येते, कारण तो अजून पण तिच्या विचारात एवढा गुंग असतो की ती समोरून निघून जाते तरी त्याला कळत नाही. पण जसे त्याच्या लक्षात येते तसा तो पण मॉलच्या बाहेर पडत येतो, पण तोपर्यंत ती टॅक्सीमध्ये बसून निघून गेलेली असते. इकडे ओंकार त्याच्या केसांवरून दोन्ही हात फिरवत, शिट, आज पण किती जवळ होती ती तुझ्या, पण तू बोलूच पण शकला नाही तिच्यासोबत. का तिला पाहण्यात एवढा गुंग झाला की तिच्यासोबत तुला बोलायचे होते हे पण विसरला. त्याला आता स्वतःचाच खूप राग येत होता. तो नाराजीने मॉलच्या आत आला आणि त्याने घेतलेल्या सामानाचे बिल पे केले. बिल पे करून तो पण हॉटेलला जायला निघाला, कारण त्याला उद्या सकाळी पुण्याला निघायचे होते. आता ती मुलगी कधी भेटेल की नाही हा विचार करत तो हॉटेलला येतो. तिचा विचार करण्यात रात्रीची सकाळ कधी होते त्याला कळत नाही आणि तो नाराजीने पुण्याला जायला निघतो. पुण्याला येऊनही तो त्या मुलीचा शोध घेत असतो. यात 1.5 महिना कसा निघून जातो त्याला कळत नाही आणि शेवटी ती त्याला दिसते, ती पण त्याच्या आणि हर्षदाच्या लग्नाच्या दिवशी, आणि त्याला आनंदही होतो. आणि शेवटी तो तिच्याशी लग्न करतो आणि तिला घेऊन घरी येतो. तो आताही तिच्याकडे पाहत, स्वीटी, 1.5 महिना वेड्यासारखं शोधत होतो तुला. तू जर सापडली नसती तर मी माझ्या मनाला समजावले पण होते की तुला कधी भेटणार नाही म्हणून, पण तुला मी लग्नाच्या दिवशी पाहिले आणि तेव्हाच मनातचा विचार केला आज काहीही झाले तरी तुला जाऊ द्यायचे नाही आणि आज तू माझी बायको आहे.
स्वीटी, तू माझ्या आयुष्यात येण्याआधी मी कधीच कोणत्या मुलीचा विचार केला नाही ना कुणाच्या प्रेमात पडलो. तूच पहिली होती जिला पाहता क्षणी मला प्रेम झाले आणि मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कुणाचा विचारही करू शकणार नव्हतो. आणि राहिला प्रश्न तुझ्या बहिणीशी लग्न करायचा, तर ते आईसाठी मी करत होतो. आणि समजा तुझ्या बहिणीचे लग्न माझ्यासोबत झालेही असते तर मी तुझी जागा तिला कधीच दिली नसती. खूप प्रेम करतो स्वीटी मी तुझ्यावर. I love you Gauri. आणि तो पुन्हा तिच्या कपाळावर ओठ टेकवून दीर्घ किस करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहतो. तिला पाहत असताना त्याला कधी झोप लागते त्याचे त्यालाही कळत नाही. दोघं पण निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी गौरीला जाग येते आणि ती डोळे किलकिले करून उघडते तर तिला समोर ओंकारचा चेहरा दिसतो. ती किंचित तिचा चेहरा वर करून पाहते तर ओंकार तिला मिठी मारून झोपला होता. काही वेळासाठी ती पण त्याला पाहण्यात हरवते. झोपमध्ये तो खूपच हँडसम दिसत असतो. त्याचे केस विस्कटलेले असतात आणि काही केस कपाळावर पण आलेले असतात आणि ते कपाळावरचे केस मागे करण्याचा मोह तिला होतो आणि ती ते केस मागे करण्यासाठी हात पुढे घेणार की तिला आठवते आणि तिला त्याचा राग येतो आणि ती रागाने उठायला लागते. पण ओंकारने तिला घट्ट मिठी मारलेली असल्यामुळे तिला हलताही येत नाही. इकडे तिच्या हालचालीमुळे ओंकारला जाग येते, पण तो मुद्दाम डोळे बंद करून तसाच पडून राहतो आणि त्याची मिठी अजून घट्ट करतो, कारण त्याला माहिती होते हीच संधी आहे तिला मिठी मारण्याची, नाहीतर जागी असताना ती कधीच त्याच्या मिठीत येणार नाही म्हणून. ती मात्र चेहऱ्यावर त्रासिक भाव आणून सुटण्यासाठी धडपड करत असते, पण तिला हलताही येत नाही. इकडे मात्र ओंकारला जाम मजा येत होती आणि खूप छानही वाटत होते. आणि इकडे गौरी मात्र त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत असते. ती शेवटी कंटाळून प्रयत्न करून सोडून देते आणि तशीच त्याच्या मिठीत पडून राहते. ओंकारला खूप आनंद होतो, पण तोच त्याचा फोन वाजतो आणि फोन साईड टेबलला होता आणि त्यात गौरी त्याच्या मिठीत होती. तो तसाच गौरीला मिठीत घेऊन फोन घ्यायचा प्रयत्न करतो, पण त्याला फोन घेताच येत नाही. शेवटी तो गौरीच्या अंगावरचा हात बाजूला करून फोन घ्यायचा प्रयत्न करतो आणि त्याचाच फायदा घेऊन गौरी उठून बाजूला होते, पण तिचे लांब सडक केस त्याच्या अंगाखाली दाबले गेले होते. त्यामुळे ती जेवढ्या स्पीडने उठली होती त्या स्पीडने ती त्याच्याजवळ ओढली जाते आणि ती पुन्हा अशी मिठीत आल्यामुळे आता तर ओंकार तिला सोडतच नाही. आताही त्याने तिला घट्ट मिठी मारलेली होती आणि गौरी त्याच्याकडे रागाने पाहत सुटण्याचा प्रयत्न करत होती.
तो मात्र तिच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असतो आणि शेवटी ती बोलते, काय करताय तुम्ही, सोडा मला. ओंकार मात्र तिच्याकडे पाहत स्माईल करत असतो. सोडा मला, ती पुन्हा बोलते आणि तो त्याच्या हाताची पकड सैल करतो आणि ती पटकन उठून बाजूला होते. ओंकार पण उठून बेडला मागे टेकत बसतो. ती घाईघाईमध्ये तिचे कपडे घेऊन फ्रेश व्हायला जाणार की तो तिला आवाज देतो, गौरी. तशी ती जागच्या जागीच थांबते. तो उठून तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते आणि तो स्माईल करत तिच्याकडे, मला माहिती आहे तुझ्या मनात एकच प्रश्न आहे, तो म्हणजे मी तुझ्यासोबत का लग्न केले, बरोबर ना? तशी ती हो मध्ये मान हलवते, कारण तिला पण हाच प्रश्न होता. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, गौरी, तुला जेव्हा मी पहिल्यांदा पाहिले होते तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो होतो मी. याला वेडबीड लागले आहे का? गौरी मनातच बोलते, हो मला वेड लागले आहे तुझ्या प्रेमाचे. तो हे बोलताच गौरीचे डोळे फुटबॉलसारखे मोठे होतात, कारण ती तर मनात बोललेली होती, मग यांना कसे कळले? तुझ्या मनातील सगळं काही कळतं राणी मला. गौरी त्याच्याकडे पाहत विचार करते, आता हीच वेळ आहे त्याला विचारायची आणि ती विचारते, पण हे सगळं तर माझ्या बहिणीचे होते, तुम्ही ते जबरदस्ती करून मिळवून घेतले. माझ्या भांगेत भरलेले सिंदूर, माझ्या कपाळावर लावलेली टिकली, माझ्या हातातील बांगड्या, माझ्या गळ्यातील मंगळसूत्र आणि तुम्ही. यावर ओंकार न रागवता तिचा चेहरा ओंजळीत घेत, नाही स्वीटी, तू हे जे काही घातले आहे ते सगळे आणि मी फक्त तुझाच आहे. तशी गौरी रागाने त्याचे हात बाजूला करते आणि त्याच्या डोळ्यात पाहत बोलते, आपले लग्न जरी तुमच्या मर्जीने केले असले तरी मी हे लग्न मानत नाही आणि तुमच्याशी लग्न झाले म्हणून अशी आशा करू नका की मी तुमचा स्वीकार करेल. मी हे लग्न फक्त माझ्या घरच्यांसाठी, माझ्या पप्पांसाठी केले आहे. ती हे बोलताच ओंकारला खूप राग येतो. काय वाटतं, ओंकार तिच्यावर राग काढेल का? गौरी ओंकारला समजून घेईल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर हाईप करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.